तुम्ही डाळ तर अनेक वेगवेगळ्या प्रकारची खाल्ली असेल, पण आज आपण थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल, पण आज आपण एक वेगळ्या प्रकारची डाळ बनवणार आहोत. आणि ती डाळ जर तुम्ही भातासोबत एकदा खाल्ली ना तर तुम्ही आपली नेहमीची डाळ विसरून जाल, इतकी चवीला भन्नाट आणि मस्त लागते. तर आज आपण इथे अख्खा मसूर घेतलेला आहे आणि त्याचीच आपण डाळ बनवणार आहे आणि सोबतच आपल्याला जिरा राईस घ्यायचा आहे. बघा आता इथे जास्त लोकांचं बनवायचं आहे, त्याच्यामुळे इथे मी जास्त डाळ घेतलेली आहे. तुम्ही जर एक 4 लोकांसाठी बनवत असाल तर याच्या अर्धी डाळ घेतली तरीसुद्धा चालेल, पण थोडीशी आपल्याला भाजी दाटसर असते, ही भाजी नाही, ही डाळ दाटसर असते, त्याच्यामुळे थोडंसं मी इथे जास्त घेतलेलं आहे. तर तुम्ही हलक्या हलक्या हाताने 4 ते 5 वेळा व्यवस्थित हे धुवून घ्यायचे आहे. त्याचा वास वगैरे पावडर वगैरे असते ना, ते सगळं निघून जातं डाळीवरती. आता आपण इथे कुकरला लावून घ्यायचे. सगळी डाळ इथे कुकरमध्ये घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद ॲड करायचं आहे व्यवस्थित असं. याने काय होतं, ते जे आपल्या अख्खा मसूर असतो ना, याच्यामध्ये हळदी आणि मिठाचं जे जे शोषण असतं ना ते जातं आणि ते वेगळी अशी चव येते. आता इथे तेल किंवा तूप टाकायचं आहे आणि अशी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपण डाळ शिजत असताना ना हेचं पाणी बाहेर येणार नाही. अशी ट्रिक नक्की बघा, तुमचंसुद्धा पाणी नेहमी बाहेर येत असेल तर ही ट्रिक नक्की वापरा. तर बघा आता काय करायचं, मीडियममध्ये 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि लो फ्लेमवरती 2 शिट्ट्या काढून, सॉरी फुल गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता डाळ कधी कधी जास्त लवकर शिजते, याचं कारण सांगते, तुमच्या पाण्यावरती डिपेंड आहे. पाण्यावरून डाळ शिजणं अवलंबून असतं इकडेच्या तिकडे, नाहीतर वेळ तेवढासाच लागत असतो. बघा अशी मस्त अशी डाळ शिजलेली आहे. आता आपण ही डाळ अशीच सोडायची आहे आणि इकडे आपल्याला ह्या डाळीला तडका बनवून घ्यायचा आहे. बघा तडका देण्यासाठी इथे एका कढईमध्ये तुम्ही कोणत्या पण एका भांड्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम झालं की जिरे घालून घ्यायचे. जिरे खूप महत्त्वाचे आहेत. हिंग घालून घ्यायचं आणि एक बारीक चिरलेला मोठ्या आकाराचा कांदा आहे बघा, मस्त असा हा कांदा मस्त परतून घ्यायचा, अगदी ह्याचा कलर चेंज होईपर्यंत परतायचा आहे. बघू मस्त असं आहे ते. आणि ही जी अद्रक आणि लसणाची जी पेस्ट आहे ना, ती दुकानातली न घालता तुम्ही फ्रेश घरातली घाला, म्हणजे की अद्रक आणि लसूणचं ठेचून आपल्याला ही पेस्ट घालायची. याची चव इतकी छान येते ना कोणत्याही भाजीला. दुकानातली आपल्याला खूप दिवसाची असते आणि मग तेवढी म्हणावाशी टेस्ट त्याची येत नाही. आता याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊयात, थोडेसे हळद घालायचे, लाल तिखट घालायचं आहे आणि जिरा पावडर घालायची आहे, आमचूर पावडर घातलेली आहे.
व्यवस्थित याला तेल सुटेपर्यंत अगदी मिक्स करून घ्यायचं कडाने. आता बघा, याला तेल सुटलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्याने काय होतं, टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो. पण मीठ आपल्याला आधीही आपण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण चवीनुसारच कमी करा आणि ध्यान देऊनच मीठ घाला. हे बघा, मस्त असं टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. 2 ते 3 मिनटामध्ये व्यवस्थित होतं. आता याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची. ही डाळ आता तुम्हाला कशी ठेवायची आहे, जाड ठेवायची आहे, दाटसर ठेवायची आहे की पातळ करायची आहे, तुमच्यावर अवलंबून आहे. पण इतकीही ही दाटसर डाळ छान लागत नाही आहे, त्यामुळे काय करायचं, याच्यामध्ये गरम पाणी वाढवायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायची. 4 ते 5 मिनिट ह्याला व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची. बघा, अशी मस्त हलवायची आणि ह्याला 4 ते 5 मिनटं आपल्याला व्यवस्थित अशी मस्त उकळी काढून घ्यायची, जेणेकरून ह्याच्यातले मसाले वगैरे शिजले जातील अशा पद्धतीने. आता इथेच आपली ही रेसिपी कंप्लीट होत नाही आहे. ह्याला अजून एक आपल्याला तडका द्यायचा आहे, कारण डबल तडका आहे आणि डबल याची टेस्टसुद्धा आहे. एकदा तुम्ही ही अशी डाळ बनवून नक्की पहा. मस्त वरून आमचूर पावडर घातलेली आहे. मगाशीसुद्धा आपण घातली होती, पण लास्ट शेवटीसुद्धा आपण इथे घातलेले. आता आपल्याला एका तडका पॅन घ्यायचा आहे. एका तडका पॅनमध्ये तुम्ही तेल किंवा तूप घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही काही घेऊ शकता. इथे तूप घेतलेलं आहे. मस्त तूप कडकडीत गरम करायचं, याच्यामध्ये मिरची घालायची आणि लाल तिखट पावडर घालायची. मस्त कडकडीत असा गरम तडका घालायचा आणि याच्यावरती तडका घालून घ्यायचा आहे आपल्याला व्यवस्थित असा. बघा, याने इतकी छान चव येते ना की खूप म्हणजे खूप छान चव येते, बघू शकता तुम्ही. आणि अशी हाताने चोळून घेतलेली कसुरी मेथी घालायची, वरून मस्त अशी कोथिंबीर घालायची. इथे आपली ही डाळीची रेसिपी पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि मस्त फिरवून घ्यायची. बघू शकता तुम्ही किती छान अशी दिसायला जितकी सुंदर आहे ना तितकीच ही चवीला भन्नाट मस्त लागत आहे. तर ही डाळ एकदा नक्की ट्राय करा आणि पूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही एक कमेंट केली तरी मला खूप छान वाटेल, तर नक्की कमेंट करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.